नमस्कार मंडळी, कथामृत या चॅनलमध्ये मी भाग्यश्री आपलं सहर्ष स्वागत करते आणि आज एक नवीन कथा घेऊन मी आलेली आहे. कथा आहे व पु काळे यांची बेटा मी ऐकतो आहे. संगीत कलेवर जीवापाड प्रेम करणारे त्याचे वडील आणि त्यांच्या अपघातामुळे संगीत सेवेपासून अंतरलेल्या वडिलांच्या सौख्यासाठी धडपडणारा एक मुलगा, त्यांचं भावस्पर्शी वर्णन या कथेमध्ये आहे. तिसरी घंटा घणघणली आणि बाहेरचा संमिश्र कोलाहल बंद पडला आणि उगीच इकडून तिकडे वळणाऱ्या माना स्टेजच्या दिशेनं स्थिर झाल्या. लोकांचं लक्ष आता आपल्याकडे आहे याची खात्री वाटताच मी गंभीर आवाजात बोलायला सुरुवात केली. सभ्य स्त्री पुरुष हो, माझ्या वादन विद्यालयाचा हा पहिलाच जाहीर कार्यक्रम आहे. आपल्या चरणी ही कला सादर करताना मला अतिशय आनंद वाटत आहे. आपण शांतपणाने या सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशी आपल्याला नम्र विनंती. मी कार्यक्रमाला सुरुवात करतो आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात शिरीष भागवत याच्या फिडल वादनाने होईल. हा विद्यार्थी माझ्या विद्यालयात नुकताच शिकायला आलेला आहे आणि कलेच्या प्रांतातला हा नवखा मुसाफिर आहे बरं का. हे लक्षात ठेवून त्याच्या हुशारीचं तुम्ही सगळीजण कौतुक करा अशी मी नम्र विनंती करतो. आणि एवढं बोलून मी शिरीषकडे पाहिलं. खरं म्हणजे मला त्या मुलाची अतिशय भीतीच वाटत होती, कारण माझ्या मनात तर मला शिरीषला कार्यक्रम द्यायचाच नव्हता. कारण नुकताच शिकायला आलेला हा विद्यार्थी, मला काळजी होती की हा आपल्या विद्यालयाचं नाव खराब केला तर, म्हणून मी त्याला कार्यक्रम द्यायचं टाळत असे. मी शिरीषकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर धीटपणा आणि आत्मविश्वास तर पुरेपूर दिसत होता, पण मला माहिती होतं की हा हे अवसान काही फार काळ टिकणार नाहीये. पडद्यावर जाऊन जर का श्रोतृवृंद जर त्याच्या नजरेला पडला की त्याचा धीर सुटणार याची मला अगदी गॅरंटीच, खात्रीच. शिरीष आता पूर्ण तयारी झालेली आहे शिरीषची, ते पाहून मी पडदेवाल्याला खूण केली आणि पडदा झरझर वर गेला. फुटलाईटचा झगझगीत प्रकाश डोळ्यावर पडताच शिरीषने डोळे मिटून घेतले. त्या डो प्रकाशाची थोडी डोळ्यांना सवय झाल्यानंतर मग त्यानं डोळे उघडले आणि त्याला श्रोतृवृंद पूर्ण समोर बसलेला दिसला आणि त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं की थोडा हा चलबिचल त्याची झालेली आहे, तो थोडा गडबडून गेलेला आहे, हे मी ओळखलं. सुरू झाला कार्यक्रम. तंबोऱ्याचा धीर गंभीर आवाज घुमू लागला. शिरीषने डोळे मिटून कुणाचं तरी ध्यान केल्यासारखं दिसलं बघा आणि त्याचा चेहरा पूर्वीसारखा आत्मविश्वासाने न्हावून निघाला आणि हलकेच त्यानं षड्ज लावला.
एका दहा ते बारा बारा वर्षाच्या मुलाने शांतपणे वाजवायला सुरुवात केलेली पाहून लोक शांत बसले हो. धीमेपणाने शिरीषने भूप रागातली गत वाजवायला सुरुवात केली. तेच ते सूर, मात्रेचाही फरक नाही आणि तो शांतपणाने वाजवू लागला. आजपर्यंत मला ना धक्का बसला नव्हता इतका मोठा धक्का मला बसला. माझ्या कानांवर माझा विश्वास बसेना, नजरेवर सुद्धा विश्वास बसेना. हो, माझी पंचेंद्रिय तरी मला दगा देत नाही आहेत ना, अशी शंका मनाला चाटून गेली. तुम्हीच सांगा, सुमारे सहा महिन्यापूर्वी शिरीष माझ्या विद्यालयात आला. मला हुडकत, मला शोधत तो आलेला. मला मला विचारतो, पी जनार्दन आपणच का? मला गाण्याची आवड आहे म्हणून, आणि माझ्यापेक्षा माझ्या वडिलांना माझी गाण्याची आवड जास्त, संगीताची आवड आहे आणि म्हणून मी आपल्याकडं संगीत शिकण्यासाठी येणार आहे. पण एक अट आहे बरं का माझी, की माझ्याबरोबर माझे वडीलही येतील माझ्याबरोबर. मी सांगितलं की तुझ्या सगळ्या अटी ठीक आहेत, पण त्यासाठी तुला महिना पन्नास रुपये फी द्यायला लागेल. आणि चक्क त्यानं कबूल केलं. माझ्या चेहऱ्यावर आश्चर्यचकित चेहरा माझा, तर चेहरा न पाहता अगदी मी येतो म्हणून कबूल करून हा शिरीष निघूनही गेला आणि बरोबर दुसऱ्या दिवशी वेळेवर आला बरं का. आणि त्याच्याबरोबर ते वयस्कर भारदस्त गृहस्थ पण आलेले होते. शिरीष म्हणाला, हे माझे वडील नाना. आमचे नमस्कार झाले. एक अक्षर न बोलता नाना खुर्चीवर बसले. मी पण न बोलता व्हायोलिन व्हायोलिन काढलं आणि शिरीषच्या हातात दिलं. शिरीषने येताना वही आणि पेन वगैरे सगळं बरोबर आणलेलं, त्यामुळं त्याच्याबद्दल माझ्या मनात चांगला ग्रह झाला. मी पहिल्या दिवशी त्याला प्राथमिक माहिती दिली आणि पहिला धडा दिला. मी हातात व्हायोलिन घेतलं. पहिल्याच दिवशी मी माझ्या विद्यार्थ्यांना व्हायोलिन स्वतः वाजवून दाखवत असे, की जेणेकरून मला असं सुचवायचं असायचं की तुम्ही जर नेटपणानं अगदी हे असं सराव ठेवला तर तुम्ही देखील छान वाजवू शकाल. त्याप्रमाणे मी त्या दिवशी वीस एक मिनिटं पिलू रागातली एक गत वाजवून दाखवली. जीवाचे काम करून ते नाना ऐकत होते आणि शिरीष माझ्याकडे आणि नानांच्याकडे आणि पाळीने बघत होता. मी व्हायोलिन खाली ठेवले आणि नानांच्याकडे पाहिले तर नानांच्या चेहऱ्यावर अगदी तृप्तीचे समाधान दिसत होते. शिरीष <clears throat> म्हणाला, आपण जाऊया का आता? आणि ते पिता पुत्र उठले. मीच आपण होऊन विचारलं, कसं काय वाटलं एकंदरीत? शिरीष मध्येच म्हणाला, वा उत्कृष्ट, त्याबद्दल प्रश्नच नाही. मला जरा त्याच्या आगाऊपणाचा रागच आला. मला काय वाटलं की ते नाना शिरीषला दम भरतील, पण झालं काय की नाना उलट त्याच्याकडे कौतुकाच्या नजरेनेच पाहत होते.
आता नियमितपणाने ही रोज पिता पुत्राची जोडी येऊ लागली आणि शिरीषची प्रगती पाहून अक्षरशः मी आश्चर्यचकित होत होतो. त्याचा हात वाजवायला अतिशय हलका होता आणि त्याची सगळ्या विद्यार्थ्यांच्या मध्ये आकलन शक्ती फारच दांडगी होती. नाना रोज त्याच्याबरोबर यायचे आणि एक अक्षरही न बोलता शांत बसून राहायचे. मी पण त्यांच्याशी काही फारसं बोलत नसे. आणि हा हा म्हणता तीन महिने निघून गेले. आणखीन तीन महिन्यांनी आमच्या विद्यालयाचा एक प्रथम एक कार्यक्रम होणार होता. त्यात मी शिरीषला एखादी गत वगैरे वाजवायला द्यायची असं मी ठरवलेलं. आणि मी म्हणालो शिरीषला, शिरीष तुझी प्रगती अशीच राहू दे बरं का, आपल्या विद्यालयाच्या कार्यक्रमात मी तुझा कार्यक्रम ठेवणार आहे बरं का. मला वाटलेलं की शिरीषला खूपच आनंद होईल, पण त्याच्या चेहऱ्यावर आहे ना काही आनंद वगैरे तितका भावना मला दिसल्या नाही. त्याचा चेहराच उतरला. का रे शिरीष, तुला आनंद नाही का वाटत याचा? गंभीर आवाजात शिरीष म्हणाला, अहो माझ्यापेक्षा नानांना त्याचा आनंद जास्त होईल. पिता पुत्र गेले. मी शिरीषच्या तऱ्हेवाईक उत्तराचं आश्चर्य करत बसलो. प्रत्येक वेळी तो नानांचे नाव घेतो. का घेतो? नाना अगदी रोज त्याच्याबरोबर येतात, याचे रहस्य काय असावे? मला काही कळेना, मला उमगेना. आणि याशिवाय आणखीन एक शंका माझ्या मनात वरचेवर यायची की ते म्हणजे नाना जवळ असताना शिरीष मोकळ्या मनाने व्हायोलिन वाजवत नसावा. आणि दुसऱ्याच दिवशी शिरीष आला नाही. त्याचा हा पहिला खाडा. नसेल एखाद्या वेळेस जमलेले असे मी समाधान करून घेतले. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी पण शिरीष आला नाही. चौथा दिवस गेला, पाचवा गेला आणि तसेच पंधरा दिवस गेले. शिरीषचा पत्ताच नाही. सोळाव्या दिवशी एक मनुष्य आला आणि निरोप घेऊन आला. निरोप आणि फीचे पैसे देऊन गेला. नाना नाना आजारी असल्यामुळे शिरीष येऊ शकणार नाही असे तो म्हणाला. थोड्याशा राग्यानं मी म्हणालो, नानाशी त्याला काय करायचंय, इकडे कार्यक्रम जवळ येत चाललाय, त्याचे काय? शिरीष आला नाही. त्याची वाट पाहून मी त्याचा कार्यक्रम रद्द केला. त्याचं नाव पण काढायचं नाही असं ठरवून मी बाकीचे विद्यार्थी तयार केले आणि समारंभाचा दिवस उगवला. सकाळपासून शिरीषच्या आठवणीने मी उगाचच बेचैन झालो होतो. सकाळची इतर कामे आटोपून मी जरा स्वस्थ बसतो न बसतो तोच दारात शिरीष उभा. मी ताडकन उभा राहिलो आणि त्याच्याजवळ गेलो. अरे तुझा पत्ता तरी काय? आणि आज एकटाच कसा आलास? नाना कसे आले नाहीत बरोबर? अरे इकडची दुनिया तिकडे होईल ना. सर, इकडची दुनिया तिकडच झाली आहे सर. यापुढे मी एकटाच दिसेन. माझे नाना, माझे नाना कायमचे गेले हो सर.
बऱ्याच सांत्वनानंतर त्यांना विचारलं, आज आपल्या विद्यालयाचा कार्यक्रम आहे ना सर? मी खिन्नपणाने म्हणालो, हो. मग मला आज कार्यक्रम द्या, नाही म्हणू नका सर, एवढीच इच्छा पुरवा. अरे शिरीष, मी तुझ्या भावना ओळखतो, पण आज माझा नाईलाज आहे. अरे आजच्या या पहिल्या कार्यक्रमावरच आपल्या विद्यालयाची इभ्रत अवलंबून आहे. अरे आणि त्यातून तू दोन महिने आला नाहीस, तुझी गैरहजेरी. तूच सांग बरं, मी तुला कार्यक्रम कसा काय देऊ? सर, माझी एवढी एकच विनंती मान्य करा सर, मला आज वाजवू दे, नंतर जन्मात हात लावणार नाही व्हायोलिनला. अरे तू पुढे जन्मभर वाजव, पण आज वाजवू नको. तुझी मनस्थितीही आज बरोबर नाही. मला परवानगी दिलीत ना सर, तर माझी मनस्थिती आपोआपच सुधारेल. शेवटी त्याचे दुःखित मन पुन्हा कशाला दुखवा असा विचार करून मी त्याला परवानगी दिली. मात्र पहिलाच कार्यक्रम त्याचा ठेवावा असं मी ठरवलं आणि त्याप्रमाणे मी परवानगी दिली आणि शिरीष वाजवू लागला. शिरीष कार्यक्रम करण्यात मुरलेल्या एखाद्या वादकाप्रमाणे वाजवत होता. इतके शिकला तरी कुठे याचाच मी विचार करत होतो. आणि त्याही पेक्षा मला मुख्य प्रश्न असा पडला होता की नवीनच शिकायला लागलेला मुलगा इतके उत्कृष्ट वाजवतो, तर जुने मुरलेले विद्यार्थी किती छान वाजवत असतील असेच बाहेरचे लोक म्हणत असणार. तेव्हा याच्यानंतर वाजवायला कुणाला बसवायचे? टाळ्यांच्या कडकडाटाने मी भानावर आलो. शिरीष आत आला. त्याने माझ्या पायांवर डोके ठेवले. मी त्याला उठवत विचारले, शिरीष, हा काय प्रकार आहे? तू माझ्याकडे न येता आणखीन कुठे शिकत होतास का? डोळे पुसत शिरीष म्हणाला, सर, काय ही भलतीच शंका. मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो. ज्या दिवशी मी तुमच्याकडे फी आणि चिठ्ठी पाठवली त्याच रात्री नाना वारले. मला धक्काच बसला. ज्यांच्यासाठी शिकत होतो तेच गेल्यावर कशाला आता शिका, म्हणून मी व्हायोलिनला हात लावायचा नाही असं ठरवले. तुम्हाला कदाचित माहित असेल किंवा नसेलही, माझे नाना एकेकाळी उत्कृष्ट गवई होते, पण त्यांना एकदा कसलासा जब्बर अपघात झाला आणि त्या अपघातात ते ठार बहिरे झाले. त्यांना काहीही ऐकू येत नसे. ओठांच्या हालचालीवरून त्यांना काही काही शब्द समजत. बहिरेपणाच्या इतर गैरसोयींपेक्षा संगीत सेवा अंतरली याचाच नानांना धक्का बसला. शेवटी त्याने मला काहीतरी वाद्य शिकण्यासाठी उद्युक्त केले.
कुणीतरी संगीत शिकण्यासाठी धडपडतोय हे पाहण्यात त्यांना अमाप सौख्य मिळत होते आणि म्हणून ते रोज माझ्याबरोबर इथे येत होते, पण त्यांना ऐकू काहीच येत नव्हते. त्यामुळे मला वारंवार खेद व्हायचा सर की मी वाजवण्यात कितीही प्रगती आणि कौशल्य दाखवले तरी माझे नाना काही ते ऐकू शकत नाहीत. या विचाराने मला नानांसमोर मोकळेपणा वाटत नव्हता. ज्या दिवशी नाना गेले त्याच दिवशी मी ठरवले की संगीत बंद. पण दुसऱ्याच क्षणी मनात विचार आला की माझे नाना तेव्हा माझे वादन ऐकू शकत नव्हते, पण आता माझ्याच शेजारी बसून नक्की ऐकत आहेत. या विचारासरशी लोकांच्या निंदेकडे लक्ष न देता मी त्याच दिवसापासून व्हायोलिन वाजवायला सुरुवात केली. आज सकाळपर्यंत मी कुठे बाहेर पडलो नव्हतो सर. चोवीस तास एकच उद्योग, एकच ध्यास. मी सराव करू लागलो. म्हणजे मला भास व्हायचा सर की पुढच्या ताना आणि सूर मला नानाच सांगत आहेत. तबल्याचा ठेका त्यांनीच धरला आहे आणि तंबोऱ्याच्या तारांवरून पण त्यांचीच बोटे फिरत आहे. आज कार्यक्रमाच्या सुरुवातीला एवढे लोक पाहून मी गडबडून गेलो होतो, पण डोळे मिटून घेताच नानांची मूर्ती डोळ्यासमोर आली. ते म्हणाले, बेटा वाजव, बेटा वाजव, मी ऐकतो आहे. मला जोर चढला. माझ्या डोळ्यांसमोर प्रेक्षक नव्हते, थिएटर नव्हते, कुणी नव्हते, होते फक्त माझे नाना, मी आणि सूर. शिरीष गप्प बसला आणि मी काहीच बोलू शकत नव्हतो.